अं, भाऊ, शिवसंकल्प अभियान जे आहे ते सुरू झालेलं आहे. रामटेक आणि वाशिम या ठिकाणी सुद्धा त्या या दोन सभा होणार नाही आहे, म्हणजे कुठंतरी त्या दोन जागा भाजपला सुटणार आहे का? काय तुमचं नेमकं म्हणणं आहे?
कुठली जागा भाजपला द्यायची, सेनेला द्याय शिवसेनेच्या शिंदेच्या सेनेला द्यायची किंवा राष्ट्रवादींना द्यायची, याचा निर्णय आमच्या राज्याचे वरिष्ठ नेते आणि केंद्राचे वरिष्ठ नेते करतील. एवढं मात्र निश्चितपणे सांगतो की महासं महाविजय दोन हजार चोवीसचा महासंकल्प मेळावा चौदा जानेवारीला सकाळी नऊ वाजता देशपांडे सभागृहात आहे आणि त्या ठिकाणी तिन्ही पक्षाचे सर्व नेते आणि कार्यकर्ते एकत्रित येणार आहे.
कुठंतरी अ, अशी चर्चा मध्यंतरी येते की अ, जे अ, शिंदे गटाचे खासदार आहे ते कमळाच्या चिन्हावर लढणार आहे, त्यामुळे असं काही होणार आहे का की मु- काय नेमकं?
आम आ आमची मागणी आहे की प्रत्येक खासदार हा कमळाच्या चिन्हावर निवडून आला असला पाहिजे, कमळाचा खासदार असला पाहिजे, कार्यकर्त्यांची मागणी आहे. परंतु हा निर्णय माझ्या हातात नाही ना, हा निर्णय जो करणार आहे वरिष्ठ नेते करणार, ते जे ठरवतील, उमेदवार कोणीही असो, पण महाविजय दोन हजार चोवीसचा संकल्प आहे, प्रत्येक खासदार आम्ही निवडून आणणार आहोत.
म्हणजे कुठंतरी विदर्भातले दहा खासदार आहे ते दहाही अ, कमळावरच निवडून यावं असं वाटतंय?
शंभर टक्के प्रत्येक पक्षाला वाटतंय, कदाचित शिंदे शिवसेनेला वाटत असेल त्यांच्या चिन्हावर निवडून यावं. आम्हाला वाटतं की दहाही आमचे का कमळाचे खासदार असले पाहिजे, परंतु निर्णय हा वरिष्ठांना घ्यायचा आहे, मला नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.